सध्या भारत पाकिस्तान सीमेवर तणावाचे वातावरण आहे. अशा स्थितीमध्ये एखादी महिला भारतातून पाकिस्तानात प्रवेश करते ही गंभीर गोष्ट आहे. सध्या एक प्रकरण गाजत आहे, ते म्हणजे नागपूरची सुनीता जामगडे. आता ही सुनीता जामगडे पाकिस्तानात गेल्याचे सध्या चर्चेत आहे. आता या प्रकरणाला देखील नवीन वळण आलेले आहे. कारगिल पोलिसांचे एक पथक सध्या नागपुरात दाखल झाले आहे आणि सुनीताची सखोल चौकशी सुरू आहे. प्रोडक्शन वॉरंटसाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. हे प्रकरण राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित असल्यामुळं अधिक गंभीर होत चाललेले आहे. आता ही सुनीता आहे तरी कोण आणि ते पाकिस्तानात गेलीच कशी, हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे तरी काय आणि घटनाक्रम नेमकं घडलं तरी कसं, संपूर्ण स्टोरी या माध्यमातून आपण बघणार आहोत. सुनीता जामगडे ही 43 वर्षाची एक महिला आहे, जी नागपूरच्या कपिल नगर भागामध्ये राहते. 4 मे रोजी ती आपल्या 12 वर्षाच्या मुलासह एका कोर्टाच्या कामाच्या निमित्तानं ते पंजाबला गेली होती. 14 मे रोजी ती कारगिलच्या हंडरमन सीमेजवळ ती गेली आणि तिथून ती बेपत्ता झाल्याचे प्रकरण सध्या चर्चेत आहे. विशेष बाब म्हणजे ती मुलाला हॉटेलमध्ये सोडून गेली होती आणि नियंत्रण रेषा अर्थात जी LOC आहे तिथे तिने एकटीनेच प्रवेश केला. सुनीताने नियंत्रण रेषा ओलांडून गेल्यानंतर पाकिस्तानी सैन्यांनी तिला अटक केली. ती काही काळ त्यांच्या ताब्यात होती आणि चौकशीनंतर तिला BSFच्या माध्यमातून भारतात परत पाठवण्यात आले. स्थानिक पोलीस आणि लष्कराच्या जवानांनी त्या मुलाला शोधून काढलं, त्याच्याकडून चौकशी केली आणि तेव्हा कुठं कळलं की ही महिला आणि तो मुलगा नागपूरचे आहेत. नंतर अमृतसर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आणि शेवटी नागपूर पोलिसांच्या ताब्यात देऊन तिला नागपूरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. आता सध्या ती सुनीता नागपूरच्या कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीत आहे. आता प्रकरण असं आहे की सुनीता नेमकी आहे तरी कोण, ती पाकिस्तानात गेलीच कशी? कारगिल पोलिसांच्या मते सुनीताच्या हालचाली, हेतू आणि विविध संपर्क याची सखोल चौकशी फार महत्त्वाची आहे. आणि दुसरीकडे सुनीता अशी दावा करते की ती गिलगिटमधील एक व्यापारी जुल्फिकारला भेटण्यासाठी गेली होती, ज्याच्याशी तिने स्टोन व्यवसायातून संबंध निर्माण केले होते. गुगल मॅपचा मार्ग शोधून ती धाडसी पाऊल उचलले आणि प्रवासादरम्यान ती घसरून जखमी देखील झाली होती. पण तरीही नियंत्रण रेषा पार करून ती पाकिस्तानात पोहोचली. बर्फाळ प्रदेशातून ती पाकिस्तानात गेली. या दरम्यान ती कोणाकोणाला भेटली याचा अद्यापही कोणाला पत्ता लागलेला नाही. सध्या पोलीस त्याचा तपास करीत आहेत. सुनीता ही सध्या पोलिसांना जी उत्तर देत आहे ते उडवाउडवीचे आहेत. दरम्यान चौकशीमध्ये आपण पाकिस्तानमधील रुग्णालयात काम करत असण्यासाठी गेली होती असे सांगते ती. दुसरीकडे पाकिस्तानी रेंजर्सने 23 मे रोजी तिला वाघा बॉर्डरवर भारतीय सीमा सुरक्षा दलाच्या जवानांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर अमृतसर पोलिसांनी तिला पकडून गुन्हा दाखल केला आणि नंतर नागपूरच्या कपिल नगर पोलिसांकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आला. पोलिसांनी शासकीय गुप्त अधिनियमानुसार विविध कलमान्वये तिच्यावर गुन्हा दाखल केला आणि तिला सध्या अटक करण्यात ठेवण्यात आलेली आहे.
सुनीताच्या बँक खात्याच्या तपासणीमध्ये काही संशयास्पद आर्थिक व्यवहार देखील उघडकीस आलेले आहेत. त्याचा तपास जो आहे तो पोलीस करीत आहेत. यामागे काही मोठे रॅकेट आहे का, हेरगिरीची शक्यता आहे का, हे सगळं तपास या यंत्रणा करीत आहेत. या प्रकरणाचा तपास केंद्रीय गुप्तचर संस्था आणि विविध सुरक्षा यंत्रणांच्या माध्यमातून केला जात आहे. विशेष म्हणजे देशामध्ये सध्या भारत पाकिस्तानच्या सीमेवर सध्या तणावाचे वातावरण आहे. अशा स्थितीमध्ये एखादी नागपूरची महिला ती पंजाबला एका कामानिमित्त जाते, पाकिस्तानची सीमा ओलांडते, हे अत्यंत धोकादायक आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील प्रकरण आहे. ही जेव्हा माहिती कळली कारगिल पोलिसांना, तेव्हा कारगिल पोलिसांचे एक पथक सध्या नागपुरात आलेले आहे. सुनीताच्या कुटुंबियांशी संपर्क साधत आहेत. सुनीता जी नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानात गेली होती तेव्हा काय काय घडलं आणि तिला घडल्यानंतर ती कोणाशी भेटली का, तिचे कोणाशी संबंध आहेत का, मोबाईलच्या माध्यमातून ती कोणाच्या संपर्कात होती का, हे संपूर्ण माहिती सध्या पोलीस घेत आहेत. भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानात गेली जी सुनीता आहे ती ही इंस्टाग्रामवरून पाकिस्तानमधील 3 नागरिकांच्या संपर्कात होती अशी धक्कादायक माहिती देखील पोलिसांना भेटली. त्यानुसार ती पाकिस्तानात कोणाच्या भेटीसाठी गेली होती हे देखील आता पुढे उघड होईलच. पंजाबमधील अमृतसर येथून सुनीताला जेव्हा अटक करण्यात आली, तिला जेव्हा नागपूरला आणण्यात आलं आणि गुन्हा दाखल जेव्हा करण्यात आला तेव्हा तिचा मोबाईल जो होता पोलिसांनी जप्त केला होता. सायबर पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये तिने मोबाईलमधील जो डेटा आहे तो डिलीट केल्याचे समजले आणि तो डेटा पुन्हा रिकव्हर करण्यासाठी, परत मिळवण्यासाठी पोलीस आता प्रयत्न करीत आहेत. पोलिसांनी तिच्या इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंटची सखोल चौकशी केली. इंस्टाग्रामवरून तिने जुल्फिकर, असद आणि तौफिकच्या संपर्कात असल्याचे देखील आता उघड झाले आहे. सध्या तरी सुनीता जामगडे ही चौकशीत फारशी सहकार्य करत नसली तरी तपासामध्ये कुठलाही मुद्दा सुटू नये यासाठी तिला LOCवर नेल्यास ती स्पष्टपणे सांगू शकते असे भावना, अशी अपेक्षा लडाख पोलिसांची आहे. सध्या सुनीता ही मध्यवर्ती कारागृहात आहे. मोबाईलचा फॉरेन्सिक चाचणीचा जो अहवाल आल्यानंतर पुढील तपास नागपूर पोलीस करणार आहेत. सुनीता नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानात गेली कशी हा मूळ प्रश्न आहे. पाकिस्तानमध्ये सध्या भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं असताना आणि सीमेवर सैन्य सज्ज असताना सुनीता पाकिस्तानात जाऊ शकली यावर अनेक सवाल उपस्थित होतात. यामागे आणखी कोणाचा हात आहे का? नियंत्रण रेषा ओलांडण्यासाठी आणखी कोणती टीम सक्रिय होती का? याचा देखील तपास होणे फार गरजेचे आहे. सुनीताच्या मते जर आपण विचार केला तर गुगल मॅपच्या नेव्हिगेशन टूलचा वापर करून LOC ओलांडली. मात्र कारगिल येथील लडाख पोलिसांच्या पथकाला यावर संपूर्ण उत्तर हवे आहे. दुसरीकडे नागपूर पोलिसांनी सुनीताचा जो मोबाईल जप्त केला होता त्याच्यामध्ये जो डेटा होता तो डिलीट केलेला आहे आणि तो रिकव्हर करण्यासाठी फॉरेन्सिक टेस्टिंगकडे तो पाठवण्यात आलेला आहे. त्यानंतरच खरं काय आहे आणि तिच्या मोबाईलमध्ये संशयास्पद काही ॲप्स आहेत का, हा ॲप कोणी इन्स्टॉल केला, का केला याविषयी देखील तिने काही सांगितलेले नाही. पोलिसांनी ॲपविषयी अधिक माहिती नसल्याचे अद्याप सध्या उघड झालेले नाही.
मात्र फॉरेन्सिक तपासणी दरम्यान हे देखील पाहिले जाणार आहे की सुनीताच्या मोबाईल फोनमध्ये आणखी काही नवीन चिप बसवण्यात आली आहे का, ज्या मायक्रोचिपच्या माध्यमातून ही अनेक लोकांशी संपर्कात राहू शकते, याचा देखील उलगडा होणे फार महत्त्वाचं आहे. अशा कित्येक प्रश्नांची उत्तरं सध्या सुनीताच्या माध्यमातून गुलदस्त्यात आहेत. असेच आणखी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.